नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो कशा आहात तुम्ही? मस्तपैकी आहे ना? हा बरं आहे की नाही? बघा ही भूमी अशी एकदम उदास बसलेली आहे इथं. ही सकाळपासून जेवली नाही काय नाही. आहे का नाही?
जेवली बिचारी.
आहे ना भूमी? पाहिलं ना असं तोंड करून बसली ती.
दोन दिवसापासून त्यांचे भांडण झाले तर तिचे नखरे चालू झालेले आहे जेवायचं नाही उपाशी राहायचं
हे काय नवीन?
काय काय हा.
हा?
असं आहे का?
असं काही नाही.
अजिबात खाऊ नको भूमी काही अडचण नाहीये.
तुला खाऊ का मी आता?
असंच आहे असंच आहे.
हा आणि या पिऊचं काय चाललं ए पिऊ अगं भातात पडशील इकडे ये तू.
हे!
इकडे ये तू भात अक्का खराब करशील.
आम्ही नवीन कुकर घेतला तुम्हाला माहितीये का
ते कव्वाच भूमी माहित आहे त्यांना.
नवाच कुकर दिलाय ना.
आणि आता यो माझ्यावर डोळे चमकला चमकला माझ्या डोळ्यात
हा आज भारी दिसतीस मम्मी तू.
आणि आता मम्मी अशा रील काढत होती.
तर मित्रांनो आज घरात
कोणतं ते गाणं?
चाहते हूँ तुझे
हम्म अशी करते अशी.
ती हू तुझे
चाहती हूँ तुझे सोचती हूँ तुझे हा.
पुढं काय आहे मग? असं नव्हते करत हा हे घाण रिएक्शन दिली यांनी. एक त्यांची छान होती.
आमच्या घरात माहिती आहे का एक दोन तीन मुली आहे ना. तीन म्हणजे तीन स्त्री आहे ना आमच्या घरात अजून एक स्त्री आहे.
आणि पहिलं एक
हाय या जेवायला.
आ, काय खाती गस तू आज?
आदित्य वाघचौरे यायला आमच्या इथं.
अरे मस्त की मी काय आहे, खिचडी भात खाते.
हा बोलायला जेवायला नाही बोलवतीस का ग तू?
नाही नाही मी नाही कोणा जेवण मला कमी पडतं मी
हा यालाच हिलाच पहिले कमी पडतं अख्खा गावभर खाऊन येते नंतरून म्हणते आ हाय मी नाही येणार जेवायला. असं पडतं का ग तुला?
आता काय करतात खायला लागतं कोणाला ना सांगताय.
कोणाला नाही सांगता येत ना खाय खाय.
नाही चांगला झाला भात?
हा?
नाही चांगला झाला भात?
हे पाहिजे पाहिजे
हा आहे ना?
ओ मुलगी मुलगी.
काय?
हा.
मुलगी. मुलगीच्या रूपात बोला.
हा मुलगीच्या रूपात बोल रे.
यासाठी तर भलतच आहे.
हा.
सटवी ए सटवी
डायरेक्ट मला करून टाक.
अभी कैसा लगा वहिनी?
ए सटवीचं भलतच आहे
ए वहिनी सटवी आद्या मग ही कोणी भूमी?
बटू भावानी
काय त्याला तिरचक नाके काय म्हणत्या?
काय?
काय?
तिरचट तिरचट नाकी?
हा.
हा पाहिलं का भूमी?
आमची ननंद आहे ननंद.
पाहिलं ना?
आमची ननंद. बघितलं ना आमची ननंदबाई?
ननंद बाई. वा. कोणाची?
आमची ननंदबाई आहे.
हम्म अगं ननंद बाईचं लय सासरवास आहे पण तुम्हाला. आहे ना?
नाही असं काही नाही. आ, चांगली आहे आमची ननंद.
तर मम्मी बघा आज भात वगैरे वाढती मस्तपैकी. खूप दिवसानंतर आम्ही जेवताना व्हिडिओ काढतोय ना.
मी ते सांगणार होते पण तुझं चालू होतं बायाचं आणि बायाबाचं
बाईचं बाबाचं.
तर मम्मी तुला एक आमरसपुरीचा डायलॉग दिला तुला कशी बोलशील?
अहो मी तुम्हाला खरं मी सांगते तुम्हाला
आमरसपुरी.
हा.
तर खूप दिवसानंतर आमची एंट्री झालेली आहे किचन मध्ये म्हणजे जेवता जेवता असं सांगायचे तुम्हाला तर सर्वांनी या जेवायला आपला बनवला आहे साधा आपला खिचडी भात
आ! काय? आपला काय? आम्ही बनवला आहे खिचडी भात असं म्हणायचं मम्मीला. तर खिचडी भात आमची ही काय काय म्हणते तुला काय नाव
तेच ते. तेच ते.
नाही
आहे? तुझं काय नाव आहे?
काय?
काय?
बरं तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पहा मी कशी बोलते व्हिडिओ मध्ये तो आज मला म्हणतो आपला काय आपला म्हणजे सर्वांचा असं म्हणायचे मला
हम्म. हम्म.
हा.
हा म्हणजे मी लय माझं माझं करत बसलो आहे ना मम्मी? हा.
माझं माझं कबर वज
वहिनी हा नारळाची शेंडी वय.
पहा ना इकडे एक नारळाची हा
हम्म, तेच ना स्वतःच बोलतायत आणि
बघ ना
इकडे एक नारळाची शेंडी इकडे एक नारळाची शेंडी.
दुसरं
काहीच काय उपयोग नाही.
कुठंच केस बाहेर नाही आले तरी पण नारळाची
हा
तुम्हाला एक
शेंडी
नुसतं
सांगू का संदीप जास्त थकलेला आहे म्हणून तो जास्त चिडचिड करतो.
नाही नाही मित्रांनो मी ना खरं म्हणजे मला आज बरंच वाटत नाही.
त्यांना बोलायला शब्द फुटत नाहीत
मला थोडं थोडं गायचंय शब्द फुटत नाही ना मला.
त्याला ना बरं वाटत नाही मित्रांनो सांगतो.
आणि आम्ही आज दिवसभर
हा.
सर मैत्रिणी त्यांना बरं वाटत नाही तो तरी पण आज बाहेर फिरायला गेलता.
यांना व्लॉग शूट करत होतो
हा.
हा बा भया भया
खरंच भूमी नसती ना मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं आद्या.
मला फोन करून म्हणतो गाडी हळू चालव.
आदिती सॉरी आदिती.
अहो आदिती ताई तुमचा पदर माग गेला जरा इ- इकडून इकडून
हा इकडून असं वडा ना. हा.
असं इकडून असं पुढे घ्या ती
किती सुट्ट्या दिल्या भाताला
का?
हो माझे केस दिसतात ना थांबा ना.
दे ना. दोन सुट्ट्याचा भात नाही घ्यायला
टवळी कोण आहे आद्या? टवळी कोण आहे?
ए टावळ्या.
आई शपथ मी तीनशे त्याच्यात
हा पाहि ना यांचं काय भातात चालू झालं काय?
ही ही आमची भवानी.
हा ही भटक भवानी अख्खं गाव फिरती सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत.
आणि हा तुम्हाला वाटत असेल की आम्ही दही घेतो भातासंग असं म्हणायचं होतं मला
हम्म. कारण
आम्ही आता मम्मीला असं म्हणायचं होतं का तुम्हाला असं वाटत असेल का आम्ही काही
आम्ही कोशिंबीर नाही बनवले ना?
हम्म.
खात नाही बरोबर
काय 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 थांब थांब थांब. काय बनवलं नाही?
आम्ही कोशिंबीर नाही बनवले ना?
कोशिंबीर आहे का?
वा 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 कवर कवर कसं
आ!
कवर झालं.
केलं कवर कसं केलं
पहिले काय म्हणले कोचिंबीर. अहो आदिती ताईंचं असं कसं जीभ वर कोचिंबीर आलं आणि त्यांनी लगेच सपाट करून घेतलं कोशिंबीर करून.
आमच्या आदिती ताई आहेत ना
हम्म.
स्वीटी
स्वी- काय आलं बाय सुट्टी म्हणजे आलं बाय तुला.
नाही शुईटी शुईटी. त्या
हम्म.
श्वेत
दिवशी पिक्चर लावला होता ना तर ना त्यांना ना आलं घाईघाईत बोलत होते म्हणजे त्यांना फायटिंग पिक्चर होता ना.
हो मी बोबडा आहे ना माहिती आहे ना.
हम्म.
नाही नाही ते फायटिंग पिक्चर आहे ना तर मग ना त्यांना स्वीटी म्हणायचं होतं हिरोईनीला तर हा म्हणे
नाही नाही
स्वायतीच म्हणला
शुईटीला मारणार आहे आता शुईटीला मारणार आहे.
श्वेती श्वे- ही भूमीला वाटलं का श्वेता म्हणायचं वाटत सृष्टी
लई म्हण नाही सृष्टी म्हण वाटलं मला.
हम्म. मम्मी काय गेले शांत आहे. पण मम्मी काय म्हण सर्वांना ना पण तुसले आवडते मम्मी.
हम्म, आता बोलत होते ना.
खरं आहे का नाही मित्रांनो? कमेंट करून टाका आज मम्मीवरून डायरेक्ट हा. आणि आदिती ताई कशी आमच्या घरातली ती पण सांगा.
घरातला हिस्सा मी आहे ना सगळ्यात पहिला बरोबर घरातला करता धरता मी आहे ना माझा हात आहे ना सगळ्यात महत्वाचा त्याच्यामुळे
हा. हा गो बाय. मम्मी
ते
होय
मी
हा.
मित्रांनो.
सगळ्यांच्या आवडीचे
काय?
म्हणजे दाखवून
दालचुनी दालचुनी टाकली ना ले दाल.
अरे दालचुनी नाही रे ती गायच्या चुनी नाही त्याला दालचिनी म्हणतात माझी बया.
हा, तेच दालचुनी.
हो दालचिनी बिलचिनी काहीच नाही टाकलेली
हा.
हे काय आहे काळे?
भाऊजी
ते मसाल्यात आलं.
अगं बाई.
हे मसाला झालं.
ओढणी लय छान दिसते तुला
हा बाईक बनतो आता.
तारक मेहतामध्ये तू किती छान दिसतो वा वा वा.
हा दया भाभी.
भाऊजी ईश बरोबर आहे
दया दया भाभी
हा आद्या ईशा कर ना. अरे आवाज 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 आवाज. आद्या आवाज देऊन.
हे आवाज नाही निघत.
ये आद्या आद्या दे रे ह्या साईडने.
या साईडून या साईडून भाऊजी
नाही का भाताचा हात लागेल चिकट.
त्या साईड
हा नीट हा.
छान केलं होतं त्याने ईश्वर
नीट एकदा. अंगठा नको नको असा. हा ईशा कर.
बरोबर आहे त्याचं बरोबर आहे.
पाय आमची आदित्य कशी चाल धरते. आमची आदित्य एखादा आदित्य घेऊन जाईन ना मग कळेल तुला. आ. खरं आहे ना मम्मी?
पॉइंट आहे.
पॉईंट पा पाहिली नाही वहिनी किती भामटे जेवायला नाही बोलवलं भात खाती असं.
एक नंबर. दही.
खाल्लंय अजून खाल्लंय का खाल्लंय
हा? ही भूमी पाहिली ना कशी बसली अशी?
मला बोलू दे बाबा.
आमच्या भाऊजींनी काय अजून खाल्लेलं नाही लोणचं पाहिजे
माझ्या युट्यूब फॅमिलीला मला आज पहिल्यांदा बोलू बोलू दे.
हम्म.
आणि सगळ्यात पहिलं महत्वाचं तुम्हाला नमस्कार करते. तर सगळ्यांनी जेवायला या.
हा. हा हा. मम्मीनी बोलवले हो जेवायला हो सगळ्यांनी जेवायला या. काय ग- आदिती काय झालं?
ओ भाऊजी तुमच्या बायकोला लोणचं
बॉयफ्रेंडचा मेसेज आला.
हा
पाहिजे तुमच्या
हा?
जेवण करते
बायकोला लोणचं पाहिजे
एक नाही हो मी अजून
लोणचं खायचंय.
तुमच्या हाताच्या जवळ आहे मी कसं देऊ ती मला म्हणते
तिला लोणचं दिलं का? खोकला जास्त येतं पण मी देणार आहे तिला थोडं.
हम्म.
मी कुणाचं ऐकत नाही.
मम्मी मला देतात मला माहिती आहे मी मम्मींनाच सांगणार होते पण त्या बोलत होत्या ना नमस्कार म्हणून मी सांगितलं नाही.
ओ पाणी घ्या
बरं सुनाची किती काळजी.
मग आवडतं तर आवडतं ना.
आहे ना? आता ही बघा ही बॉटल द्यायला आता मला सांगितली इकडून.
मग इथं बसेल ना तुम्ही.
आहे ना? आता पिऊ थाटात हात घालेन. सॉरी सॉरी आदिती पिऊ थाटात हात घालन का तुझ्या?
नाही घालत ते
नाही घालत आहे ना? आदित्यची लय लाडकी माहिती आहे की पिऊ? पिऊ आली ना सकाळी म्हणजे सकाळी पिऊ पहिले येते माझ्यापाशी डायरेक्ट तोंड चाटत बसती. ते मला अजिबात नाही आवडत माहितीये का? काय सांगायचं? मम्मी तू भात खाल्ला?
नाही.
कसा लागला भात?
अजून खायचं आहे मला.
वास मगाशी भारी येत होता.
खूप छान आहे.
हा.
भाऊजी सांगा ना तुम्ही खाल्ला ना भात
मी नाही बनवलं बरं का.
हा हा चांगला आला ते नाही खडे येते काय ते असले मसाल्याचे.
हा हे दगडी कोळसा टाकून दिला याच्या ताटामध्ये आहे ना?
ते दाताखाली
हम्म छान झालं छान झालं.
का?
कोणता मसाला टाकला तुम्ही मला सांगा.
ते दाताखाली आले
फ्रीज मधला टाकला ना त्याला चाळलं नसन.
हा.
त्याच्यामुळं. का हो मॅडम चाळलं नाही?
शिट ओ नो मम्मी यार शिट
म्हणून सगळे एक एक घासामध्ये कणकण लागत
हम्म.
पहा मम्मी कशी.
या जेवायला.
हा. मम्मी तू काळी दिसती.
सॉरी भाऊजी परत असं नाही होणार.
मम्मी. तू मग काय?
काळी दिसली तरी काय झालं?
काळा आणि गोर यात फरक काय मम्मी
हम काले हुआ तो क्या हुआ दिल वाले है.
हम तेरे तेरे चाहने वाले हैं हम काले हो तो क्या हुआ दिल वाले हैं.
तेरे तेरे हा बघा डान्स. अगं बाई. ये गोरा ना काला का नाना. असंच ना.
अरे अरे टनाना
काय म्हणतो आता हा काढ वडणी काढ आता.
हे काय पिवडे
लय आधी तिचं रूप नको घेऊ.
पिवडे
हा?
ला ला ली ला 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 ला.
हा.
पिऊ.
ला ला ली ला ला ला.
तो बघ इथं लगेच डिस्को आणि नाचायला सुरू होते.
मम्मी भाताचं नाही सांगितलं तुम्ही
छान झाला.
हा मम्मी भात कसं झाला मम्मी?
छान झाला.
छान झाला ना? खरंच आवडला ना तुला? हा?
अशा पद्धतीने आमच्या भाऊजींच्या तोंडाला लय पाणी सुटलेले.
नाही मित्रांनो मला खरंच बरं वाटत नाही असं म्हणजे ताप आल्याने झाले मला. काय गं भूमी खरं आहे की नाही?
हा मग भरपूर ताप आलाय त्यांना.
ताप आल्याने झाले. हम्म. तर जाऊ आता एखादी एक इंजेक्शन
भरपूर मग असे हात लावला असा
आद्या मी तिला आंघोळ घातली.
बिंजेक्शन मारावं.
चटका बसला ना मला एवढा ताप आलाय.
हा? मला नाही.
मला आलं हिला नाही मला आलं. बस ना आता खाल्ला ना भात. हा.
आदित्याला पिवडी म्हणजे काय एक जान आहे त्याची.
छान आहे हा.
पण कधी आंघोळ नाही घालत.
हा.
कधी तिला आंघोळ नाही घालणार. सगळे आवडीने घेणार.
अजिबात नाही घालणार. हम्म. हे हे पण आहे ना हे पण असेच करते माहिती आहे का?
काय करते आता? आ!
ही तुमची भूमी वहिनी आहे ना ही पण जेवायला बोललो नाही तुम्हाला पाहिलं ना.
घालतात ते.
या सगळेजण जेवायला.
या जेवायला.
हा तर आमच्या मम्मी पाहिलं ना मी हे पहिले खात बसले.
बाबू तुम्ही जेवायला
हा येऊ दे येऊ दे भात संपत काय?
तर भूमीची उद्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघायला भेटणार आहे Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर.
हम्म.
तर अशा पद्धतीने आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढू का तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा
हम्म.
हा आणि छान सपोर्ट करा माझ्या पोरींला.
आणि सपोर्ट करा.
म्हणजे माझ्या दोन सुनांना छान सपोर्ट करा.
हम्म.
ते शॉर्ट व्हिडिओ
हम्म.
दोघींची व्हिडिओ येणार आहे बर का.
चालू केले त्यांनी.
चला.
म्हणजे अं, एक विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर आणि एक Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर.
हा.
हा.
येईन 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 ना.
शॉर्ट व्हिडिओ चालू केलं त्यांनी.
येईन. मला पण माहीत नाही काय दिवे लावले सकाळपासून. <laughs> तर बघूया. तर चला मित्रांनो मी पण जेवण करून घेतो. आणि अशाच प्रकारे आपला हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. तर चला मग. बाय. आता बाय कर ग.
बाय.
हा चला बाय करा.
Bye bye.
बाय.